हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस. पूर्वनियोजित कालावधीनुसार अधिवेशनाचं सूप वाजणार. काँग्रेस संसदीय पक्षाची आज बैठक. सोनिया गांधी करणार मार्गदर्शन. खासदारांच्या निलंबनाच्या मुद्द्यावर होणार चर्चा. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशन, तर मुख्यमंत्र्यांची घोषणा. सव्वीस ते एकोणतीस फेब्रुवारी दरम्यान मुंबईत होणार विशेष अधिवेशन, सूत्रांची माहिती. मराठा आरक्षणासंदर्भात सरकार सकारात्मक, तर संवादातूनच समाधान होतं, सुधीर मुनगंटीवारांचा मनोज जरांगेंना सल्ला. सुधीर मुनगंटीवारांचा राहुल गांधींचा विरोधकांवर हल्लाबोल. राहुल गांधी देशाचा गौरव कमी करतायत म्हणत राहुल गांधींना टोला. कोरोना काळामधील कथित बॉडी बॅग घोटाळा प्रकरणी आज सुनावणी, तर किशोरी पेडणेकरांनी दाखल केलेल्या अटकपूर्व जामीन अर्जावर होणार सुनावणी. जेजेतील डॉक्टरांचं आंदोलन चिघळण्याची चिन्ह. एकवीस डिसेंबरपासून अनिश्चित काळासाठी संप पुकारण्याचा निवासी डॉक्टरांचा इशारा. राज्य सरकारकडून अंगणवाडी सेविकांना दिलासा. मिनी अंगणवाड्यांची संख्या तेरा हजार होणार, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. राज्यात अनेक भागात थंडीची लाट. विदर्भातील तापमान नऊ अंशावर. पुढील काही दिवसात तापमानात आणखी घट होण्याचा अंदाज. कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटमुळे देशभरात भीतीचं वातावरण, तर चाचण्या वाढवण्याचे निर्देश, नागरिकांना मास्कही वापरण्याचं आवाहन. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सगळ्या राज्यांच्या आरोग्यमंत्र्यांची आज बैठक, उपाययोजनांचा घेणार आढावा. आणि ऑस्ट्रेलियाचे मिचेल स्टार्क आणि पॅट कमिन्स ठरले I P L मधील सगळ्यात महागडे खेळाडू. के के आर कडून स्टार्कवर चोवीस कोटींची बोली, तर सनरायझर्स हैदराबादनं कमिन्ससाठी मोजले वीस कोटी रुपये.